नियोजन ते जोपर्यंत आपण समुद्रामध्ये वाहून जाणारा पाणी आणणार नाही तोपर्यंत मराठवाड्याचा जो काही अनुशेष आहे सिंचनाचा तो होणार नाही. त्याचबरोबरमध्ये अजिंठा एलोरासारख्या जागतिक लेण्या आहे आपल्याकडं, त्याच्या माध्यमातून काही प्रश्न आणि विशेषतः MWRR जो काही Maharashtra चा एकमेव असा पाणी वाटपची जी आणि विशेषतः त्याला मंजुरी देण्याचं काम राज्यपाल महोदय करतात. तर अनेक आमच्या सिल्लोडपासून तर गंगापूरपासून, वैजापूरपासून, पैठणपासून सर्व तालुक्यामध्ये जी जी परिस्थिती आहे त्याला राज्यपाल महोदयाच्या मला तर पहिले राज्यपाल महोदयाचा आपल्या सर्वांच्या वतीने आणि मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांचे मनापूर्वक आभार मानतोय का पहिल्यांदा कोणत्या तरी राज्यपाल महोदयांनी सर्व लोकप्रतिनिधीला बोलवून त्यांचे ऐकून घेतले. आता उद्योगपतीला बोलवलेलं आहे, वेगवेगळ्या संघटनेला बोलवलं आहे आणि राज्यपाल महोदयांच्या मनामध्ये आपल्या मराठवाड्याच्या बाबतीत असेल, विदर्भ असेल, उत्तर Maharashtra असेल, या ज्या अविकसित राहिलेले काही भाग आहे, काही त्याला विशेष निधी मराठवाडा जो आपला पहिला तुम्हाला माहीत असेल का मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये विशेष राज्यपाल महोदयांनी जो मराठवाडा विकासच्या माध्यमातून एक बोर्ड बनवला होता त्यालाही चालना देण्याचा विनंती करण्यात आली आणि मला वाटतं की बऱ्याचपैकी राज्यपाल महोदयांनी सर्वांचं ऐकून घेतलं. आता याच्यानंतरची आम्हाला त्यांनी जे सांगितलं की तुमची मी मीटिंग या जिल्ह्याच्या बाबतीत राजभवनमध्ये लावणार आणि राजभवनमध्ये याच्याबद्दल अंतिम निर्णय घेताना ते वेळ देतील. जे काही प्रपोजल आपले राज्यपाल महोदयाच्या लेवलचे आहे, राज्यपाल महोदयाच्या मुळं त्याला गती मिळणार आहे.
इसकी नाक बता रहा है.
मला असं वाटतंय की मी राज्यपाल महोदयाचे परत एकदा या SAMBHAJINAGAR जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मनापासून त्यांचे आभार मानतो.
पालकमंत्री साहेब, मंत्रिमंडळाची बैठक होणार असं आपण जाहीर केलं, पण तशी काही तयारीच दिसत नाही.
नाही, तयारी अशी आहे का आता हे जे मंत्रिमंडळाच्या गेल्या मंत्रिमंडळामध्ये जे जे निर्णय घेतले होते त्या निर्णयाचाही आम्ही आढावा घेतला आणि मला वाटतं का परवा सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि चीफ सेक्रेटरी साहेबासोबत चीफ सेक्रेटरी महोदयांच्यासोबत याची चर्चा होईल आणि अंतिम घेणार का नाही घेणार, शेवटी माझं काम आहे, माझी विनंती आहे का मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून इथं आपल्या राज्याची जी काही कॅबिनेट व्हावी त्यामध्ये अनेक प्रश्न मार्गी लागतात. मी विनंती केली, परंतु अद्यापपर्यंत मुख्यमंत्री महोदया.